या देवी सर्वभूतेषु सिद्धिदात्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आज नवरात्रातील नववी माळ दुर्गादेवीचे नववे स्वरूप असलेल्या सिद्धिदात्री देवीला समर्पित आहे. नवरात्रातील नववे दिवशी नवदुर्गेतील अखेरचे स्वरूप सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. सर्व सिद्धींची अधिष्ठात्री देवी म्हणून देवीच्या या स्वरूपाला सिद्धिदात्री असे संबोधिले आहे. सिद्धीचा अर्थ आहे अलौकिक आणि दात्रीचा अर्ध अर्थ आहे प्रदान करणारी. सिद्धिदात्री माता म्हणजेच अलौकिक शक्ती प्रदान करणारी माता. ह्या मातेचे स्वरूप मनाला मोहित करणारे आणि सौम्य आहे. ती कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज असलेल्या सिद्धिदात्री देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र आहे. ही देवी सरस्वतीचे रूप मानले जाते. माता कमळात विराजमान आहे. गळ्यात पांढऱ्या फुलांची माळ आहे आणि हिचे वाहन सिंह आहे. सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होऊ शकतात. भगवान शंकराने सिद्धिदात्री मातेकडून सिद्धी प्राप्त झाली आहे, म्हणून भगवान शंकराला अर्धनारीश्वर असे म्हटले आहे. वैदिक शास्त्रानुसार जेव्हा ब्रह्मांड पूर्णतः अंधाराने व्यापले होते तेव्हा ब्रह्मांडात एका सूक्ष्म ऊर्जेने जन्म घेतला. पाहता पाहता त्या ऊर्जेने संपूर्ण ब्रह्मांड प्रकाशमय केले. ऊर्जेच्या अंशाने एका दिव्य नारीचे स्वरूप प्राप्त केले. ती ऊर्जा म्हणजेच आदिशक्ती महाशक्ती. सर्वोच्च देवी या शक्तीने म्हणजेच देवीने ब्रह्मा, विष्णू, महेशाला जन्म दिला. मग या देवीने सृष्टी निर्माण करण्यासाठी आत्मचिंतन करायला सांगितले. तेव्हा त्रिदेव महाकठीण तपश्चर्या करायला बसले. तेव्हा आदिशक्ती माता सिद्धिदात्री मातेच्या रूपात प्रकट होऊन ब्रह्मदेवाला सरस्वती, विष्णूला लक्ष्मी तर भगवान शंकराला आदिशक्ती प्रदान केल्या.
मातेने ब्रह्मा ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यास सांगितले, तर भगवान विष्णूला सृष्टीचा पालनकर्ता म्हणून कार्य दिले आणि भगवान शंकराला सृष्टीचा संहारकर्ता म्हणून कार्य दिले. आ-, माता सिद्धिदात्रीने त्रिदेवांना सांगितले की तुमच्या सर्व शक्ती तुमच्या पत्नीच्या रूपात प्रदान करण्यात आले आहे, त्या, त्या तुम्हाला योग्य वेळी योग्य कार्य करण्यास मदत करतील. माता सिद्धिदात्रीने त्रिदेवांना असे वचन दिले की त्यांना काही दिव्य शक्ती प्रदान करणार आहे, ज्यामध्ये तुमचे कर्तव्य पूर्ण करण्यास त्या मदत करतील. देवीने त्रिदेवांना आठ अलौकिक शक्ती प्रदान केल्या. देवीने देव, दानव, स्त्री, पुरुष, पशु, पक्षी, झाडे अशा असंख्य गोष्टी निर्माण केल्या. तसेच आकाशगंगा, तारे, ग्रह, महासागर, नद्या यांना जन्म झाला. अशा प्रकारे सर्व कार्य सिद्धिदात्री देवीने पूर्ण केले. म्हणूनच नवरात्रात महानवमी तिथीला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले. देव, यक्ष, किन्नर, दानव, ऋषीमुनी, साधक, गृहस्थाश्रमात जीवन व्यतीत करणारे भाविक सिद्धिदात्री देवीची पूजन करतात. देवीच्या पूजनाने यश, कीर्ती, बल प्राप्त होते. नवरात्राची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होत असल्याने ह्या दिवशी कुमारिका पूजनालाही अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी कुमारिकांचे मनोभावे पूजन करतात आणि मानपान करतात. नवरात्रातील नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची आराधना मंत्रांनी केल्यास देवी प्रसन्न होते. तर आता आपण सिद्धिदात्री देवीचा मंत्र म्हणूया. वंदे वांछित मनोरथार्थ चंद्रार्धकुट शेखरम कमलास्थितां चतुर्भुजा सिद्धिदात्री यशस्विनी.